श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. रात्रीचं गावी जायचं फायनली ठरलं आणि ट्रॅव्हल्सचे तिकीट काढले आणि गावी निघालेलो. सर्वजण गावी जाण्यासाठी एवढे उत्सुक होते.
हाय गाइस, आता हम गाव जा रहे हैं और इधर बारिश पड़ रही है कितनी.
ट्रॅव्हल्स जेव्हा निघाली तेव्हा एवढा पाऊस चालू झालेला की पूर्ण रात्र हा पाऊस चालू होता. म्हणजे जिथून घरापासून निघालो आम्ही तिथून जो पाऊस चालू झाला तर तो औरंगाबादपर्यंत पाऊस सुरूच होता. रात्र पूर्ण ही पावसात गेली आणि घाटात ट्रॅफिक असल्यामुळे आम्हाला जायला साधारण 3 घंटे एक्स्ट्रा लागले. आणि आम्ही नंतर मग साधारण सकाळी 9:30च्या दरम्यान औरंगाबादला पोहोचलो आणि तिथून मग बस करून बसने घरी आलेलो. तर सकाळी मस्त मुलं खेळत होती, तर त्यांनी विटांची चूल मांडलेली आणि एक चूल पेटवायचं काम चालू होतं. आणि त्या पातेल्यामध्ये काय माहिती कसली पानं टाकलेली होती, हरळी टाकलेली होती आणि चहा बनवायचं काहीतरी त्यांची ॲक्टिव्हिटी चालू होती. घरी कसं गावी एकदम शांतता असते आणि शेतामध्ये घर असल्यामुळे खूप सुंदर वातावरण आहे. आणि हा आमचा तिथला आईच्या तिथला कुत्रा खूप हुशार आहे. जसं माणसापेक्षाही कितीतरी पटीने त्या कुत्र्याला समजतं असं म्हटलं तरी काही हरकत नाही. 2 दिवस झाले पाऊस खूप झाला, तर त्यामुळे गावात लाईटही नाही आणि गावात नसले तर शेतातही लाईट शक्यतोही नसतेच. आणि इन्व्हर्टरही चालून चालून साधारण 2 ते 3 दिवस इन्व्हर्टर चालतं. शेवटी लाईट नसली तर गावाकडे थोडी फजितीच होती, पण मस्त वाटतं कधीतरी एखाद दिवशी मोबाईल बंद, TV बंद, तर त्या वातावरणात एकदम व्यवस्थित म्हणजे आठवणही येत नाही, फोनचीही येत नाही आणि त्या TVचीही आठवण येत नाही. नाहीतर घरी असलं तर कितीतरी वेळेस फोन हा अर्ध्या तासाला 1 तासाला बघितला जातो, परंतु गावी असलं की फोनचीही आठवण होत नाही आणि TVचीही आठवण होत नाही. दिवसभराचा उपवास होता, तर आम्ही थोडंसं लवकरच स्वयंपाक करायला लागलेलो, कारण यांनाही परत जायचं होतं. तर आई बोललेली की पुरणाचं जेवण बनवूया म्हणे, तर आम्ही लवकरच स्वयंपाकाला लागलेलो, कारण संध्याकाळी लाईट नसते आणि भावाच्या घराचं बांधकाम चालू होतं, तर ते अर्धच झालेलं आहे, अजून अर्धं बाकी आहे. बरेचसे काम हळूहळू हे निघत जातं आणि छोटी छोटी कामे फायनली घराला साधारण 6 महिने तरी बाकी होते. आणि इथे टेरेसवरती आल्यावरती जो ब्ल्यू कलर दिलेला आहे, तर तो ब्ल्यू कलर म्हणजे जेव्हा पाऊस येतो ना, तर ते पावसाचं पाणी स्लॅबमध्ये किंवा भिंतीत उतरू नये म्हणून त्यावरती एक लिक्विड टाकलेलं होतं. ॲक्च्युली मला पण नाही माहिती ते लिक्विड कोणतं आहे. तर लिक्विड टाकल्याने स्लॅबमध्ये पाणी हे उतरत नाही किंवा भिंतीतही उतरत नाही. आणि घराच्या बाजूलाच हे वडाचं झाड आहे आणि त्या वडाच्या झाडाखाली एक म्हसोबा आहे आणि त्याच्या पलीकडे एक नदी आहे. तर तो म्हसोबा खूप म्हणजे यांचं रक्षण करतो. प्रत्येक तिथले आजूबाजूचे जे लोक शेतात राहतात ते प्रत्येक अमावस्याला म्हणा किंवा मग पोळ्याच्या दिवशी प्रत्येकजण येऊन तिथे नारळ फोडतो आणि प्रसाद ठेवतो. हे माझे वडील जशी मी लहानपणापासून त्यांना बघत आले तसं ते प्रत्येक वेळ जेव्हा कधी गाडीवरून म्हणजे बाहेरून येतील तर त्यांच्या हातात हमेशा एक पिशवी असते. मग ती खाऊची असो किंवा फळांची असो किंवा मग भाजीपाल्याची असो, ते कधीच रिकाम्या हाताने घरी येत नाही. आणि मुलं पण अशा आतुरतेने, त्यांची नातवंड पण एवढे आतुरतेने वाट बघतात की बाबांनी खायला काय आणलं. मग बाबांना म्हणजे आम्हाला लहानपणापासून सवय होती की ते जेव्हा घरी येतात तेव्हा शक्यतो ते फळच आणायचे. त्यांनी कधी आम्हाला समोसा, कचोरी किंवा वडापाव या गोष्टी त्यांनी कधीच खाऊ नाही घातला. ते बोलायचे फळं तुम्हाला जेवढे खायचे तेवढे तुम्ही फळे खा, पण वडापाव वगैरे या गोष्टी नाही. पण नातवंडांना जर विचारलं तर नातवंडांसाठी लगेच ते वडापाव, समोसा जे काय मुलांना नातवंडांना पाहिजे असेल ते लगेच ते घेऊन येतात. पाऊस एवढा झालेला आहे की शेतात सगळीकडे पाणीच, म्हणजे उन्हाळा आहे की पावसाळा हेच कळत नाही. आणि अक्षू इथे मस्त भावेशचा आमचा घोडा खेळती आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.